नागपूर ग्रामीण पोलिसांनी देवलापार पोलीस स्टेशन हद्दीतील मुकणापूर येथे पोल्ट्री फार्मवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई करत 27 आरोपींना अटक केली आहे. या छाप्यामध्ये 2,99,190 रुपये रोख, 52 तासपत्त्यांचे संच आणि 11 चारचाकी आणि 1 दुचाकी वाहनासह एकूण 59 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 9 फरवरी रोजी सावनेर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांना गुप्त माहिती मिळाली की गणेश शरणागते यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये जुगार सुरू आहे. ही माहिती नागपूर ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना कळवण्यात आली. त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. अनिल मस्के यांनी सावनेर, खापा आणि केळवद पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचे विशेष पथक तयार करून घटनास्थळी धडक मारली. जेव्हा पोलीस पोल्ट्री फार्ममध्ये पोहोचले तेव्हा लाईटच्या उजेडात बरेच इसम जुगार खेळताना आढळले. काही जण बाहेर टेहळणीसाठी उभे होते. पोलिसांची चाहूल लागताच काही जण पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र पोलिसांनी शिताफीने 27 आरोपींना ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये पोलिसांनी 52 तासपत्त्याचे संच, 2,99,190 रुपये रोख तसेच विविध कंपन्यांचे मोबाईल जप्त केले. याशिवाय 11 चारचाकी आणि 1 दुचाकी वाहन जप्त करण्यात आले. यामध्ये मध्यप्रदेश आणि महाराष्ट्रातील 27 आरोपी असून त्यात बालाघाट, छिंदवाडा, सिवनी, नागपूर ग्रामीण आणि भंडारा जिल्ह्यातील इसमांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक विशाल गिरी, पोलीस स्टेशन खापा यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन देवलापार येथे भारतीय न्यायसंहिता कलम 112 तसेच महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 व 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास देवलापार पोलीस करीत आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रामीण भागात वाढलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. पोल्ट्री फार्मसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जुगार चालवला जात असल्यानं पोलिसांकडून अशा अड्ड्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.